शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे गावभेट दौरे सुरू असून ठिकठिकाणी घेण्यात येणाऱ्या सभांच्या माध्यमातून दोन्ही उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. या दरम्यान डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आरोप केलाय की शिवाजी आढळराव यांनी संसदेमध्ये जे प्रश्न विचारले आहेत ते वैयक्तिक स्वार्थासाठी विचारले आहेत. या संदर्भातच आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी नागरिकांच्या प्रतिक्रियांचा घेतलेला आढावा पाहूया.
विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी असं सांगितलं आहे की बैलगाडा शर्यत ही त्यांनी सुरू केली आहे. याविषयी तरुण तडफदार युवक जे मतदार आहेत त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया.
काहीच नाही, अमोल कोल्हेंनी गाडी चालू केलेलेच नाही. आमच्या दादांनी दोन हजार चारपासून ते आत्तापर्यंत स सारखे दा- गाड्यासाठीच लढत आलेले आहेत आणि त्यांच्यावर आत्तासुद्धा केस दाखल आहेत काही काही. आणि कोल्हे म्हणले होते की मी पहिलं गाड्या गाडी चालू झाल्यावर मी गाडी पहिले घोड्यावर बसणार, पण घोड्यावर बसले घोडीवर बसलेच नाही ते. त्यांना हे सुद्धा माहिती नाही की गाड्यांसमोर घोडी पळती, घोडे पळत नाही. फुगीर फुगीरावर बसले होते ते. आणि ती पिक्चरची घोडी हे सगळ्या घाटांनी बघितले, निमगावच्या अख्ख्या घाटात त्यांनी बघितले की फुगीराव बसले होते ते.
अमोल कोल्हे असं म्हणतात की त्यांनी तो जो बैलगाड्याचा विषय आहे तो संसदेत मांडला आणि त्यामुळे तो निकाली निघाला.
नाही नाही, हे सगळं खोटं आहे, ही सगळी लबाडकी. खरं सांगायचं म्हणलं तर जनतेला पण माहिती आहे कुणी गाडी चालू केल्या, शिवाजी दादा आढळरावांनीच आमच्या गाडी चालू केली.
कोल्हे मला वाटतं मागील पाच वर्षापासून ते काय आमच्या गावात तरी आले नाही आहेत. आणि जे ते म्हणतात की बाबा मी खूप विकास केला शिरूरचा, मग त्यांच्या विकासाची गंगा अजून तरी आमच्यासारख्या मंचरसारख्या गावाला लाभली नाही. मग त्यांनी हा नक्की विकास कुठल्या गावाचा केला हे पण फार महत्त्वाचं आहे. किंवा भीमाशंकरचा केला का दुसऱ्या कुठल्या गावचा केला, कारण मंचरसारख्या सिटीमध्ये जे आंबेगाव तालुक्याचं राजधानी म्हणू आपण, अशा गावचा जर विकास यांना जर करता येत नसेल तर यांनी कुठल्या गावचा नक्की विकास केला हा पण मोठा प्रश्न आहे.
मंचर बायपास हा त्यांनी केला असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि नाही, मला वाटतं खोटं आहे, कारण ज्यावेळेस दादा खासदार होते त्यावेळेस त्यांनी ह्या संदर्भात प्रश्न नितीन गडकरी साहेबांना विचारला होता. त्याचं उत्तर ते देखील आज आपल्याकडे इंटरनेटवर अवेलेबल आहे. मग जर सगळे पुरावे असताना जर एखादा खासदार या संदर्भात खोटं बोलत असेल तर मला वाटतं जनतेने सुद्धा अशा खासदारावर पुन्हा विश्वास कसा ठेवायचा हे पण फार महत्त्वाचं आहे. मागील पाच वर्ष झाले ते कुठं फिरले नाही. असा खासदार जर पुन्हा निवडून जर जनता विचार करत असेल तर मला वाटतं जनतेने परत एकदा विचार करावा. आणि जे खासदार नसताना सुद्धा त्यांनी इतका विकास केला, आता शेवळवाडी गावसारखं मला वाटतं आमचं वैयक्तिक मी आमच्या गावचं सांगतो, सध्या त्यांचे प्रत्येक वस्तीसाठी निधी आहे. मग रस्ता असेल, अंगणवाडी असेल, जलजीवन मिशन असेल, किंवा एखाद्या मंदिराचा सभामंडप असेल, या प्रत्येक ठिकाणी दादांचा निधी उपलब्ध आहे. पण जे सध्याचे खासदार आहेत त्यांचा एक रुपया शेवाळवाडी गावाला नाही आहे. मग हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर त्यांनी म्हणणं त्यांचं म्हणणं आहे की बाबा मी संसदेत प्रश्न विचारतो, पण ग्राउंडला दिसत नाही ना आपल्याला कुठे काय.
मंचर बायपासला तुम्हाला ज्यावेळेस अडचणी आल्या त्यावेळेस तुम्ही कोणाला जाऊन भेटले?
हां, ज्यावेळेस मंचर बायपासचं काम चालू झालं त्यावेळेस शेवाळवाडी आमची जे गाव आहे त्या ठिकाणी एक वस्ती होती जिला जायला रस्ता नव्हता. तीनशे चारशे लोकसंख्येची वस्ती आहे. त्या ठिकाणी रस्ता नसल्याचं ज्यावेळेस आमच्या आणि कॉन्ट्रॅक्टदारच्या लक्षात आलं त्यावेळेस आम्ही जे सध्याचे खासदार आहेत त्यांच्याकडे पहिले आम्ही ट्राय केलं, पण ते उपलब्ध नव्हते. मग आम्ही दादांकडे गेलो, दादांनी त्वरित लगेच कॉन्ट्रॅक्टदाराची आणि सरकारी अधिकाऱ्यांची मिटिंग त्यांच्या बंगल्यावरती लावली आणि मला मला वाटतं महिन्याच्या आतच आम्हाला दीड कोटी रुपयाचा निधी भेटून रस्त्याचं काम चालू झालं. मग जे खासदार नसताना सुद्धा एवढं काम करू शकतात, मला वाटतं ते खासदार झाल्यानंतर या काही पटीने अजून काम करू शकतात गावचं.
एकंदरीतच असं लक्षात येत आहे आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे व महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. या दरम्यान अमोल कोल्हे यांनी शिवाजी आढळराव यांच्यावरती अनेक आरोप प्रत्यारोप केले आहेत. या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का, आपण ते जाणून घेणार आहोत सर्वसामान्य मतदारांकडून. सर, अमोल कोल्हे यांनी असा आरोप केला आहे की शिवाजी आढळराव यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी संसदेमध्ये प्रश्न विचारले आहेत, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अमोल कोल्हेंचं हे वक्तव्य एकदम बालिशपणाचं आहे. संसदेत आढळराव पाटलांनी जे प्रश्न विचारले त्यापैकी फक्त तीन टक्के प्रश्न हे यांनी संरक्षण क्षेत्रासंदर्भात विचारले, पण त्याचा त्यांनी एवढा म्हणजे त्यांची कंपनी आहे हार्डवेअरची आणि त्यांनी सॉफ्टवेअरचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पण हा कोल्हे काय करतात, त्यांना काहीच आता त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाही आहे. मग काहीतरी वैयक्तिक प्रश्न उकरून काढायचे आणि ते प्रश्न बोलत राहायचे, कारण यांचं काम पूर्ण मतदारसंघात शून्य आहे. कामापेक्षा हे पाच वर्षात कधीही मतदारसंघात हे पोचलेच नाही, कोणते गाव त्यांना माहीत नाही आजपर्यंत. समजा आता आपण या ठिकाणी उभं आहे, त्यांना हे गावसुद्धा माहीत नसेल, कारण ते पाच वर्षात नाही कधी आलेच नाही ह्या गावात, ते येऊच शकले नाही आणि एकदम खोटं बोल पण रेटून बोल अशी त्यांची परिस्थिती आहे. आता जे त्यांनी दादांवर जे आरोप केलेत ॲक्च्युली ते आरोप पूर्णपणे त्यांचे खोटे आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की ते जे प्रश्न दादांनी विचारले ते प्रश्न संसदेत कोणते विचारलेत, काय झाले, कशावर विचारलेत, हा मुद्दा जर अभ्यास केला तर ते पूर्णपणे त्यांनी जे विचारले संरक्षण क्षेत्राच्या संदर्भात त्याच्याशी दादांच्या कंपनीचा काडी मात्र काही एक संबंध नाही आहे.
अमोल कोल्हे सांगतात की त्यांनी जे ह्या ठिकाणी pune नाशिक हायवेचा जो रस्ता असेल त्याचे बायपासचे काम ते त्यांनी स्वतः पूर्ण केले, तर तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आता हा pune नाशिक बायपासचा रस्ता पूर्णपणे आमच्या समक्ष तयार झालेला आहे. म्हणजे आमच्या गावातून जरी गेला हा जे काही झालं ते दोन हजार अठरा साली या कामाचं बायपासचे पाचही बायपासचं टेंडर हे आढळराव पाटील जेव्हा खासदार होते त्यांच्या काळात नितीन गडकरींनी हे लोकसभेत पण सांगितलेलं आहे की आढळरावांनी पाठपुरावा केला आहे, त्यांच्या याच्यासाठी त्यांनी सांगितल्यामुळं हे पाचही बायपास त्यांच्या सांगण्यावरून आपण मंजूर करतोय. आणि तरी देखील त्या कामांचं श्रेय घेण्याचा हा प्रयत्न केविलवाणा प्रयत्न हे कोल्हे करत आहेत. कोल्हेसारखा लबाड लबाड माणूस कुणीच नाही या मतदारसंघात. आता अशी परिस्थिती आहे की हा कोल्हे एकदम खोटं बोल, रिटून बोल एवढा त्याचं चालू आहे, बाकी काही नाही आहे. त्याला त्यांना जर त्यांनी जर या बायपासचे कामं जर केली असती, या बायपासला जेवढ्या शेतकऱ्यांच्या इतक्या समस्या होत्या, खूप मोठ्या मोठ्या समस्या होत्या. हे बायपास होताना ॲक्च्युली लोकांना क्रॉसिंग करण्यासाठी कुठं जागा नव्हत्या, गावाच्या गावात म्हणजे क्रॉसिंग करायला त्यांना कुठंच नव्हतं. त्या काळात आम्ही खासदार शिवाजीराव आढळराव पाटीलांकडे जाऊन आता समजा हा ब्रिज समोर काहीच केलं नाही, तुम्ही फक्त सोशल मीडियात सांगताय मी केलंय, सर्वसामान्य लोकांना विचारा त्यांच्या समस्या आणि तुम्ही काय केलंय त्यांच्या समोर बोलून उत्तरं द्या लोकांच्या प्रश्नांची.
एकंदरीतच आपण पाहू शकतोय की कोल्हे यांनी जे आढळरावांवरती आरोप केले आहेत हे दादांत खोटे आहेत आणि त्याचा सर्वसामान्य मतदार हा निषेध करत आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.